आज प्रभू श्रीरामचंद्रांच्या अक्षता आमच्या वार्डात आलेल्या आहेत. खूप मोठा भाग्याचा दिवस आहे.
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
आणि 500 वर्षाचा संघर्ष आहे, एका दिवसाचा नाही, 500 वर्षाचा संघर्ष. आता आम्ही रामलल्लामुळे आता दिवाळी मनवणार आहे.
हम हिंदू हैं बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर.
आज आपल्या आयुष्यातला खूप मोठा भाग्याचा दिवस आहे. प्रभू श्रीरामचंद्र अयोध्येला प्रस्थापन होता, त्यांची मूर्ती प्रस्थापित होते तिथे. आता फार आनंदाचा दिवस आहे. आज 22 तारखेला इतका वेळ असून ही दिवाळी तुम्ही बघताय. 22 तारखेला याच्यापेक्षा मोठी दिवाळी आपल्याला साजरी करायची आहे. जय श्रीराम.
असं वाटतं की पुन्हा पूर्ण भारतामध्ये एवढ्या 22 तारखेपर्यंतची दिवाळीची सुरुवात आजपासून झालेली आहे.
22 तारखेला भगवान श्रीरामांचे अयोध्येला त्यांचं विराजमान होणार आहे. आमच्यासाठी हा आणि दिवाळीचा दिवस आहे. आमची दिवाळी आजपासूनच सुरू झालेली आहे. घराघरामध्ये राम मंदिर, रामलल्ला आम्ही पोहोचवणार आहोत. आणि 500 वर्षाचा संघर्ष आहे, एका दिवसाचा नाही, 500 वर्षाचा संघर्ष. आता आम्ही रामलल्लामुळे आता दिवाळी मनवणार आहे.
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम. हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम.
कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.